सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. मी तुम्हाला पहिल्या दिवसाची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम शैलपुत्री देवी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. कुंकूने भिजलेल्या पावलांसह आई शैलपुत्रीचे आगमन हो. तुम्हाला तुमच्या दाराशी सुख आणि समृद्धी लाभो. पहिल्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आई शैलपुत्री तुमच्या सर्व भक्तांना आशीर्वाद देवो. प्रिय भक्तांनो, आज नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला आई शैलपुत्रीची संपूर्ण कथा ऐकायला मिळेल. हिमालयाची कन्या असल्याने तिला शैलपुत्री म्हणतात. आई शैलपुत्रीचे रूप अतिशय शांत आणि साधे आहे. एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळाचे फूल असलेली आई शैलपुत्री सुंदर आहे. ती नंदी या बैलावर स्वार आहे. शैलपुत्रीला ऋष उदा आणि उमा असेही म्हणतात. आई शैलपुत्रीबद्दल जाणून घेण्यापूर्वी तिच्या पुनर्जन्माची कथा ऐकणे आवश्यक आहे. दक्ष प्रजापती भगवान ब्रह्मदेवाने मानसिक पुत्र होते आणि त्यांना अनेक मुली होत्या. त्या सर्व सद्गुणी होत्या, पण दक्ष प्रजापती समाधानी नव्हते. त्याला आपल्या घरी मुलगी जन्माला यावी अशी इच्छा होती. प्रजापती दक्षाने सर्व गुणांनी संपन्न आणि विजया कन्या मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या सुरू केली. त्याच्या तपश्चर्येत बरेच दिवस गेले. मग देवी आद्य प्रकट झाली आणि म्हणाली, हे राजा, मी तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न झाली आहे. मी स्वतः तुमची कन्या म्हणून तुमच्या पोटी जन्म घेईन. माझे नाव सती असेल. मी सती म्हणून जन्म घेऊन माझ्या दैवी शक्तीचा विस्तार करेन. अशा प्रकारे देवी आद्याचा जन्म दक्ष प्रजापतीच्या पोटी सती म्हणून झाला. देवी सती ही दक्ष प्रजापतीच्या सर्व कन्यांपैकी सर्व असाधारण होती. बालपणातही तिने असे अनेक असाधारण पराक्रम केले की दक्ष प्रजापती स्वतःही आश्चर्यचकित झाले. जेव्हा सती विवाह योग्य झाली तेव्हा दक्ष तिच्यासाठी वर शोधण्याची काळजी करू लागला. त्याने भगवान ब्रह्माचा सल्ला घेतला. ब्रह्मा म्हणाले, देवी सती ही आद्याचा अवतार आहे आणि आद्य ही आदिशक्ती आहे आणि शिव हे आदिपुरुष आहे. म्हणून सती ही सतीचा अवतार आहे. लग्नासाठी फक्त शिवच योग्य आहे. त्यानंतर ब्रह्मदेवाच्या सल्ल्यानुसार प्रजापती दक्षाने देवी सतीचा भगवान शिवाशी विवाह केला. सती कैलास पर्वतावर गेली आणि भगवान शिवासोबत राहू लागली. भगवान शिव हे दक्ष प्रजापतीचे जावई असले तरी एक घटना घडली ज्यामुळे दक्षाच्या मनात भगवान शिवाबद्दल द्वेष आणि विरोध निर्माण झाला. ही घटना पुढीलप्रमाणे उलगडली. एकदा भगवान ब्रह्मदेवाने धर्माचे स्पष्टीकरण देण्यासाठी एक मोठी सभा आयोजित केली. सर्व महान देव सभेत जमले होते. भगवान शिव देखील एका बाजूला ध्यानस्थ बसले होते. दक्ष प्रजापती दक्ष सभेत आले. दक्ष प्रजापती येताच सर्व देव उभे राहिले, परंतु दोन लोक उभे राहिले नाही, ब्रह्मा आणि भगवान शिव. दक्ष प्रजापतीने ब्रह्माला आपला पिता मानले आणि जर तो उभा राहिला नाही तर ठीक आहे, पण शिव माझा जावई आहे, त्याने माझ्या सन्मानार्थ उभे राहिले पाहिजे. तो उभा राहिला पाहिजे होता. भगवान शिव ध्यानात मग्न होते. त्याला मेळाव्यात कोण आले आहे हेही लक्षात आले नाही किंवा तो आपल्या सासऱ्यांचे स्वागत करण्यासाठी उभा राहिला नाही. दक्ष प्रजापतीला हा अपमान वाटला. इतकेच नाही तर त्याच्या मनात मत्सर निर्माण झाला आणि तो बदला घेण्यासाठी योग्य वेळ आणि संधीची वाट पाहू लागला. भगवान शिव कोणाच्या सन्मानाची किंवा कोणाच्या अपमानाची पर्वा करत नाही. ते सर्वांना समान आदराने पाहतात. त्यांना सर्वत्र फक्त अमृत दिसते. जिथे अमृत आहे तिथे कटुता आणि अहंकाराचा काय उपयोग. भगवान शिव कैलास पर्वतावर रात्रंदिवस राम राम जप करत असत. एके दिवशी देवी सती उत्सुक झाली. तिने संधी साधून भगवान शिवाला विचारले, हे प्रभू, तुम्ही सतत राम राम का म्हणत राहतात? राम कोण आहे? भगवान शिव उत्तरले, राम हे मूळ अस्तित्व आहे, स्वतः जन्मलेले आणि माझे पूजनीय देवता आहे. ते सगुण आणि निर्गुण दोन्ही आहेत. परंतु हे विधान देवी सतीला पटले नाही. ती भगवान शिवाला सर्वोच्च मानत होती. तिला आश्चर्य वाटू लागले की अयोध्येचा राजा दशरथाचा मुलगा श्रीराम मूळ पुरुषाचा अवतार कसा असू शकतो? तो स्वतः दंडक वनात वेडा होऊन भटकत आहे. त्याची पत्नी सीतेपासून वेगळा झाला होता. झाडे आणि लतांकडे तिचा ठाव ठिकाणा विचारत होता. जर तो मूळ पुरुषाचा अवतार असता तर तो अशा प्रकारे वागला नसता. त्याला सीतेचा शोध सहज लागला नसता का? आता देवी सतीने भगवान रामाची परीक्षा घेण्याचा विचार केला. देवीने स्वतः सीतेचे रूप धारण केले आणि दंडक वनात पोहोचली आणि भगवान रामांसमोर प्रकट झाले. जेव्हा भगवान रामाने सतीला देवी सीतेच्या रूपात पाहिले तेव्हा ते म्हणाले, आई, तू इथे जंगलात एकटी कुठे भटकत आहेस? भगवान शिव कुठे आहेत? भगवान शिव कुठेच दिसत नाही. जेव्हा भगवान रामाने हे विचारले तेव्हा देवी सतीला काहीच उत्तर मिळाले नाही. ती लगेच गायब झाली आणि तिच्या मनात तिला पश्चाताप होऊ लागला की तिने श्रीरामावर अनावश्यक संशय घेतला. देवी सती स्वतःचा वेश बदलून श्रीरामाकडे गेली होती, तरीही श्रीरामाने तिला ओळखले होते. असा विचार करून देवी सती कैलास पर्वतावर परतली. तिने भगवान शिव यांना याबद्दल काहीही सांगितले नव्हते. जेव्हा भगवान शिव तिला कैलास पर्वतावर परतताना पाहिले तेव्हा ते म्हणाले, सती, तू सीतेच्या रूपात श्रीरामांची परीक्षा घेऊन योग्य काम केलं नाहीस. सीता माझी प्रिय आहे. आता तू या आयुष्यात माझी पत्नी कशी होऊ शकतेस? आपण पती पत्नी म्हणून भेटू शकत नाही. शिवाकडून हे ऐकून देवी सती खूप दुःखी झाली. पण ती काय करू शकते? शिवाने बोललेले शब्द खोटे कसे असू शकतात? यानंतर शिव ध्यानात गेले. देवी सती दुःख आणि पश्चातापाच्या लाटेत बुडाली. त्या काळात देवी सतीचे वडील कंखलमध्ये एक मोठा यज्ञ करत होते. त्यांनी सर्व देव, देवी आणि ऋषींना त्या यज्ञासाठी आमंत्रित केले होते, पण त्यांनी भगवान शिवशंकरांना आमंत्रित केले नाही.
कारण त्यांना त्याच्याबद्दल मत्सर होता. जेव्हा देवी सतीला हे कळले की तिचे वडील कैलास पर्वतावर एक भव्य यज्ञ करत आहे, तेव्हा तिला उपस्थित राहण्याची तीव्र इच्छा झाली. त्याच क्षणी तिला आकाशातून अनेक विमाने उडताना दिसली, जी तिच्या वडिलांच्या घरी होणाऱ्या यज्ञाकडे जात होती. ही विमाने पाहून देवी सतीने भगवान शिव यांना विचारले, प्रभू, ही कोणाची विमाने आहेत आणि ती कुठे जात आहे? भगवान शिव यांनी तिला सांगितले की तिच्या वडिलांनी एक यज्ञ आयोजित केला होता. त्याच यज्ञात सहभागी होण्यासाठी देवी देवता त्या विमानावर चढत होते. मग देवी सतीने विचारले, प्रभू, माझ्या वडिलांनी तुम्हाला यज्ञात सहभागी होण्यासाठी आमंत्रण पाठवले नव्हते का? भगवान शिव म्हणाले, तुमचे वडील माझ्याशी वैर करतात, मग ते मला का आमंत्रित करतील? देवी सती स्वतःशी विचार करू लागली आणि मग म्हणाली, हे प्रभू, माझ्या बहिणी यज्ञाच्या निमित्ताने नक्कीच येतील आणि मला त्यांना भेटून खूप आनंद होईल. खूप दिवस झाले आहेत आम्ही एकमेकींना भेटलो नाही. जर तुम्ही परवानगी दिली तर मलाही माझ्या वडिलांच्या घरी जायचे आहे. मी यज्ञात सहभागी होईल आणि मला माझ्या बहिणींनाही भेटण्याची संधी मिळेल. भगवान शिव यांनी देवी सतीला समजावून सांगितले की यावेळी तिथे जाणे योग्य होणार नाही. तुमच्या वडिलांचा माझ्यावर राग आहे, ते तुमचाही अपमान करू शकतात आणि मग आमंत्रण न देता कोणाच्या घरी जाणे अयोग्य ठरेल. तथापि देवी सती तिच्या आईच्या घरी जाण्याचा आग्रह धरत राहिली. ती वारंवार तीच गोष्ट सांगत राहिली. तिची इच्छा पाहून भगवान शिव यांनी तिला जाण्याची परवानगी दिली. त्यांनी वीरभद्र नावाच्या आपल्या एका अनुयायालाही तिच्यासोबत पाठवले. देवी सती वीरभद्रासोबत तिच्या वडिलांच्या घरी गेली, पण तिथे कोणीही तिच्याशी प्रेमाने वागले नाही. दक्षानेही तिला पाहून म्हणाले, तुम्ही माझा अपमान करण्यासाठी इथे आला आहात का? तुमच्या बहिणीकडे पहा, त्या सर्व प्रकारच्या सुंदर दागिन्यांची आणि कपड्यांनी कशा सजल्या आहेत. तो कुळाचा प्रमुख आहे, तो वाघ आणि कुळाचा वध करणारा आहे. तसेच तो प्रेतांसोबत देखील राहत असतो, त्यामुळे मला तो आवडतही नाही. दक्षाच्या शब्दांनी देवी सतीचे हृदय पश्चातापाने भरले. आता पश्चाताप करून तिला वाटू लागले की इथे येऊन तिने काहीही चांगले केले नाही. देवाने सांगितलं होतं की आमंत्रित केल्याशिवाय वडिलांच्या घरी जाऊ नये. आता काय होऊ शकते? आता मी आलो आहे. तिच्या वडिलांचे कठोर आणि अपमानजनक शब्द ऐकूनही देवी सती ठाम राहिली. ती त्या यज्ञाच्या सभागृहात गेली, जिथे सर्व देव आणि ऋषी बसले होते आणि यज्ञाच्या अग्नीमध्ये एक दगदगता अग्नी जळत होता आणि त्या अग्नीमध्ये नैवेद्य अर्पण केले जात होते. देवी सतीने यज्ञाच्या सभागृहात सर्व देवांचे अवयव पाहिले, परंतु भगवान शिवाचे अवयव पाहिले नाहीत. भगवान शिवाचा अंश न पाहता ती तिच्या वडिलांना म्हणाली, बाबा, या महान यज्ञात सर्वांचे अवयव दिसतात, परंतु कैलासाच्या पतीला कोणताही अंश नाही. तुम्ही त्याला त्याचा वाटा का दिला नाही? प्रजापती दक्ष अभिमानाने तिला म्हणाला, मुली, मी तुझ्या पतीला देव मानत नाही. अरे, तो भूतांचा स्वामी आहे. नग्न आणि हाडांचा हार घातलेला आहे. तो देवांच्या रांगेत बसण्यास लायक नाही. त्याला कोण स्थान देईल? हे ऐकून देवी सतीचे डोळे रागाने लाल झाले. तिचे कपाळ कुरकुरीत झाले आणि तिचा चेहरा विनाशाच्या सूर्यासारखा चमकला. ती वेदना आणि अपमानाने थरथर कापत म्हणाली, अरे, मी हे शब्द कसे ऐकत आहे? देवानो, मला लाज वाटली पाहिजे.
तुम्हालाही लाज वाटली पाहिजे. शुभतेचे प्रतीक असलेल्या आणि एका क्षणात संपूर्ण विश्वाचा नाश करण्याची शक्ती असलेल्या कैलासाच्या स्वामीबद्दल तुम्ही हे शब्द कसे ऐकू शकतात? तो माझा स्वामी आहे. एका स्त्रीसाठी तिचा पती स्वर्ग आहे. जी स्त्री तिच्या पतीबद्दल अपमानास्पद शब्द ऐकते तिला नरकात जावे लागते. एका पृथ्वी, एका आकाश आणि देवांनो, माझ्या वडिलांनी माझ्या स्वामीचा अपमान केला आहे. मला एकही क्षण जास्त जगायचे नाही. देवी सतीने या शब्दांनी आपले शब्द संपवले. तिने क्षणार्धात यज्ञात उडी मारली. तिचे शरीर होमार्पणासह जळून गेले. यज्ञ मंडपात गोंधळ उडाला. देव उभे राहिले. हे पाहून वीरभद्र क्रोधाने थरथर कापला आणि उड्या मारून यज्ञ अग्नीचा नाश करू लागला. यज्ञ मंडपात चिंगराचिंगरी झाली. देव आणि ऋषी आणि संत पळून गेले. वीरभद्राने क्षणार्धात प्रजापती दक्षाचा शिरछेद केला आणि तो फेकून दिला. कैलास पर्वतावर बसलेल्या भगवान शिवांनाही ही बातमी ऐकू आली. हे ऐकून ते एका भयंकर वादळासारखे कंखलाकडे धावले. देवी सतीचे जळालेले शरीर पाहून भगवान शिव स्वतःलाही हरवून गेले. सतीच्या प्रेमाने आणि भक्तीने भगवान शिवाचे मन अस्वस्थ केले होते. वासनेवर विजय मिळवणारा आणि संपूर्ण विश्वाचा नाश करण्याची शक्ती असलेला शंकर सतीच्या प्रेमात हरवून बेशुद्ध पडला. मग भगवान शिवाने एक उन्माद निर्माण केला. त्याने देवी सतीचा जळालेला शरीर आपल्या खांद्यावर ठेवलं आणि सर्व दिशांना भटकू लागला. भगवान शिव आणि देवी सती यांच्यातील हे अलौकिक प्रेम पाहून पृथ्वी थांबली, वारा थांबला, पाण्याचा प्रवाह थांबला. हे भयानक आणि दुःखद दृश्य पाहून देवतांनीही श्वास रोखला. ब्रह्मांड विचलित झाले आणि ब्रह्मांडातील सर्व प्राणी मदतीसाठी ओरडू लागले. हे भयानक संकट पाहून ब्रह्मांडाचे रक्षक भगवान श्रीहरी पुढे आले आणि भगवान शिवाच्या बेशुद्ध अवस्थेत त्यांनी आपल्या चक्राने देवी सतीचे प्रत्येक भाग कापून पृथ्वीवर टाकण्यास सुरुवात केली. देवी सतीचे शरीराचे भाग 51 ठिकाणी कर्कश आवाजात पडले. देवी सतीचे सर्व शरीराचे भाग पडले तेव्हा भगवान शिव स्वतःकडे परत आले. जेव्हा ते स्वतःकडे परत आले तेव्हा विश्वाच्या सर्व क्रियाकलाप पुन्हा सुरू झाले. पृथ्वीवरील ज्या 51 ठिकाणी देवी सतीचे 51 भाग पडले होते त्यांना आज शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. आजही त्या ठिकाणी देवी शक्तीची पूजा केली जाते. अशा प्रकारे यज्ञात आपले शरीर जाळल्यानंतर देवी सती हिमालयाची पर्वताची कन्या म्हणून जन्माला आली. हिमालयाची किंवा शैलाची कन्या असल्याने तिच्या पुढच्या जन्मात तिला शैलपुत्री म्हणून समजले जाऊ लागले. प्रिय श्रोत्यांनो, ही शैलपुत्री देवीची कहाणी होती. आता स्तोत्राचा मराठी अनुवाद ऐका. हे हिमालयाच्या राजाची कन्या, हे जगाला आनंद देणारी गिरिजादेवी, हे नंदीकुळातील सर्वोत्तम पर्वताच्या शिखरावर राहणारी विंध्याचल देवी, जी आपल्या खेळाने भगवान विष्णूंना प्रसन्न करते, हे भगवान नीलकंठची पत्नी, ज्याचे जगात मोठे कुटुंब आहे आणि जी जगाला समृद्धी देते, हे महिषासुराचा वध करणारी देवी, हे पर्वताची कन्या, जी आपल्या केसांच्या कुरळ्यांनी आकर्षित करते, तुझा विजय असो, तुझा विजय असो. देवांना वरदान देणाऱ्या भयंकर आणि दुष्ट राक्षसांना मारणाऱ्या आणि स्वतःमध्ये आनंदी असलेल्या तुझा विजय असो. तू त्रिलोकांचे पोषण करणारी, भगवान शिवाला संतुष्ट करणारी, पापांचा नाश करणारी आणि प्रचंड गर्जना करणारी, तू राक्षसांना क्रोधित करणारी, तू अहंकाराचा अभिमान शांत करणारी, तू समुद्रकन्या, तू महिषासुराचा वध करणारी, तू तुझ्या केसांच्या वेलीने मोहित करणारी, तू पर्वत कन्या, तू जय जयकार असो, तू जगाची आई, तू कदमवनात प्रेमाने राहणारी, तू विनोदी आहेस, तू मधाप्रमाणे हिमालयाच्या शिखरावर तुझ्या राजवाड्यात राहतेस, तू गोड कैटभाचा मद नष्ट करणारी, तू वशी पाडणारी, तू नेहमीच युद्धात गुंतलेली असतेस, तू महिषासुराचा वध करणारी, तू तुझ्या केसांच्या वेलीने मोहित करणारी, तू पर्वत कन्या, तू शत्रुहत्तीचे सोंड कापून त्यांचे 100 तुकडे करणारी, तू ज्याच्या बळाने तुझ्या शस्त्रांनी शत्रुहत्तीचे डोके तुकडे करतेस, हे पर्वत कन्या, तू महिषासूर राक्षसाचा वध करणारी, हे पर्वत कन्या, तुझा जय जयकार असो. जी प्रमितनाथ म्हणजेच भगवान शिवाची हुशारी जाणून त्याला आपला दूत बनवते, जी दुष्ट मनाच्या राक्षसाच्या दूताच्या प्रस्तावाला अंत देते, जी महिषासुराचा वध करते आणि तिच्या केसांच्या वेलीने आकर्षित करते, तुझा जय जयकार असो, तुझा जय जयकार असो. जी शत्रूंच्या पत्नींना त्यांच्या विनंतीनुसार शरण जाते, जी तिन्ही लोकांना त्रास देणाऱ्या राक्षसांवर प्रहार करण्यास सक्षम त्रिशूळ चालवते, जी देवांच्या ढोलाच्या शेपटीचा आवाज सर्व देशांना पसरवते, जी महिषासुराचा वध करते फक्त तुझ्या गर्जनेने, हे पर्वत कन्या, धुमालोचन राक्षसाचा धुरासारखा वध करणारी, युद्धात क्रोधित रक्तबीजच्या रक्तापासून जन्मलेल्या इतर रक्तबीजांचे रक्त सेवन करणारी, शंभू आणि निशंभू या राक्षसांच्या यज्ञाने भगवान शिव आणि भूत आणि आत्म्यांना संतुष्ट करणारी, महिषासुराचा वध करणारी, तसेच ढोलकीच्या खोल आवाजात तल्लीन झालेली, हे महिषासुराचा वध करणारी, जी तिच्या केसांच्या वेलीने आकर्षित करते, तुझा जय जयकार असो, तुझा जय जयकार असो. पर्वत कन्या जी तिच्या पायांच्या झिमझिम आणि झिमझिम आवाजाने महिषासुर राक्षसाचा वध करते, ती अभिनेत्री जी तिच्या पायांच्या झिमझिम आवाजाने राक्षस महादेवाला मोहित करते, कलाकारांचा नायक अर्धनारीश्वराच्या नृत्याने सजवलेली, तुझा जय जयकार असो. आता मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ही देखील तुम्ही शेवटपर्यंत जरूर ऐका, तरच आपल्याला या कथेचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. मी तुम्हाला श्रद्धेच्या अशा रूपाची ओळख करून देणार आहे ज्यांना समाजाने नेहमी नाकारले, पण देवीने मात्र त्यांना कायम आपल्या हृदयात स्थान दिले. ही कहाणी आहे अशा किन्नर समाजाची ज्यांच्या टाळीत आशीर्वाद आणि शाप दोन्ही पाहिले जातात, ज्यांच्या सावलीलाही लोक अपवित्र मानतात. जेव्हा एक शहराचा अहंकार या किन्नर समाजाच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या श्रद्धेवर घावा घालतो, तेव्हा त्यांच्या भक्तीशिवाय त्या शहरातील देवीचा शृंगारही अपूर्ण राहतो. ही गोष्ट आहे अंबिकापूर शहराची, जिथे देवी आईचे एक दिव्य ऐतिहासिक मंदिर होते आणि दरवर्षी नवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा व्हायचा. हे मंदिर या शहराची शान होते, पण या मंदिराचं हृदय मात्र दुसरीकडेच धडधडत होतं. शहराच्या एका जुन्या गल्लीतील एका मोठ्या वाड्यात तो वाडा होता कमळामाई आणि तिच्या किन्नर समाजाचा. कमळामाई हे त्या शहराने तिला दिलेलं नाव होतं. ती एक किन्नर होती. समाज तिला ना स्त्री मानत होता ना पुरुष. तिच्या आशीर्वादाला लोक घाबरून मान देत, पण तिच्या सावलीलाही अपवित्र समजत. पण तिची श्रद्धा अथांग होती. ती देवी आईची परमभक्त होती. तिच्यासाठी देवी आई म्हणजे स्त्री शक्तीचं, करुणेचं आणि ममतेचं सर्वोच्च रूप होतं. एक अशी आई जी आपल्या लेकरांमध्ये कधीच भेदभाव करत नाही. कमळा आई त्या वस्तीची गुरु होती. ती लाचार नव्हती, तर स्वाभिमानी होती. तिच्या डोळ्यांत तेज होते आणि आवाजात एक अधिकार होता. नवरात्र जवळ आली की कमळाचं काळीज आनंदाने भरून जायचं. तिच्या समाजात ती आईच्या रूपात पूजली जात होती. तिच्या वाड्यात शहरातील देवीच्या दोन वस्तू एका पेटीत मखमली वस्त्रात गुंडाळून ठेवल्या होत्या. देवीची एक पिढ्यानपिढ्या चालत आलेली जडाऊ नथ आणि एक शालू म्हणजे चुनरी. ही केवळ आभूषणे नव्हती, ती त्या समाजाची ओळख होती. त्यांच्या श्रद्धेचा जिवंत पुरावा होता. अशी श्रद्धा होती की कित्येक पिढ्यांपूर्वी देवी आईने स्वतःच्या त्यांच्या पूर्वजांना दृष्टांत देऊन ही नथ आणि शालू अर्पण करण्याची आज्ञा दिली होती. त्या दिवसापासून ही परंपरा होती की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शहराच्या मंदिरातील देवीच्या मूर्तीचा पहिला शृंगार करण्याचा, देवीला ही पवित्र नथ आणि शालू अर्पण करण्याचा पहिला आणि एकमेव अधिकार हा कमळामाई आणि तिच्या समाजाचा असेल. हा शृंगार म्हणजे केवळ एक विधी नव्हता, तो देवीने त्यांना दिलेल्या स्वीकृतीचा, त्यांच्या सन्मानाचा प्रतीक होता. एक काळ बदलला. मंदिरावर नवीन विश्वस्त मंडळ आले, ज्याचे विश्वस्त होते शहरातील एक उद्योजक, अहंकारी उद्योजक अनिरुद्ध. हा शहराच्या प्रतिष्ठित आणि धार्मिक शैलजा देवी यांचा एकुलता एक मुलगा होता. अनिरुद्धला ही परंपरा म्हणजे मंदिराच्या प्रतिष्ठेला लागलेला एक डाग वाटत होता. यावर्षी नवरात्रीच्या काही दिवस आधी त्याने मंदिराच्या विश्वस्तांची बैठक घेतली. त्या बैठकीत त्याने असे ठरवले की या वर्षीपासून देवीचा पहिला शृंगार किन्नर समाजाकडून होणार नाही. तो अधिकार मंदिराच्या मुख्य पुजाऱ्यांना आणि माझी आई शैलजा देवी यांनाच असेल, ज्यांना रस्त्यावर टाळ्या वाजवण्याची सवय आहे. त्यांच्या हाताने आपल्या देवीच्या मूर्तीला स्पर्श होता कामा नये. हा निर्णय म्हणजे कमळामाईच्या आणि तिच्या समाजाच्या काळजावर केलेला थेट वार होता. ही बातमी समजताच कमळा आई अनिरुद्धला भेटायला गेली. तिच्या डोळ्यांत भीती नव्हती, तर एक शांत संताप होता. ती म्हणाली, अनिरुद्धजी, तुम्ही वर्षानुवर्षे चालत आलेली केवळ एक परंपरा मोडत नाही आहात, तर तुम्ही देवीला दिलेले एक वचन मोडत आहात. देवीला कोणाच्या हाताने स्पर्श करावा हे ठरवणारे तुम्ही कोण? ती आई आहे, ती आपल्या लेकरांमध्ये भेदभाव कधीच करत नाही. यावर अनिरुद्ध गर्वाने हसला. माई, हे शहर माझ्या इशाऱ्यावर चालते, तुमच्या आशीर्वादावर नाही. तुम्ही तुमचा मान तुमच्या वस्तीपुरता मर्यादित ठेवा. कमळामाई शांतपणे उठली आणि जाता जाता फक्त इतकेच म्हणाली, देवीला नथ कोण चढवणार हे ती स्वतःच ठरवेल. ती तिच्या लेकरांचा अपमान कधीच सहन करणार नाही. मग घटस्थापनेचा दिवस आला. मंदिर हजारो दिव्यांनी आणि रंगीबेरंगी फुलांनी सजले होते. अनिरुद्धने देवीसाठी लाखो रुपये खर्च करून सोन्या हिऱ्यांची नवीन नथ आणली होती. दुसरीकडे कमळामाईच्या वाड्यात शांतता होती. त्यांनीही घटस्थापना केली, पण त्यांच्या डोळ्यात उत्सव नव्हता, तर एक मूक वेदना होती. कमळामाईने ती पवित्र पिढ्यानपिढ्या जपलेली नथ आणि शालू बाहेर काढली आणि देवीच्या एका फोटोसमोर ठेवून ती फक्त इतकेच म्हणाली, आई, आज तुझ्या लेकीच्या सन्मानाची परीक्षा आहे.
तिकडे मंदिरात देवीच्या शृंगाराची वेळ झाली. ढोल ताशे वाजत होते. अनिरुद्धची आई शैलजा देवीच्या हातात ती नवीन चमकणारी नथ देण्यात आली. त्यांचे हात कापत होते, त्यांचे मन त्यांना खात होते, पण मुलाच्या हट्टापुढे त्यांचे काही चालले नाही. त्यांनी ती नथ मूर्तीच्या नाकाला लावण्याचा प्रयत्न केला, पण आश्चर्य, ती नथ तिथे टिकेनाच. ती वारंवार खाली गळून पडत होती. पुजाऱ्यांनीही प्रयत्न केला, पण त्यालाही यश आले नाही. जणू काही मूर्ती स्वतःच तो शृंगार नाकारत होते. एका क्षणात मंदिरातील सगळी गर्दी शांत झाली. हा एक मोठा अपशकुन होता. देवी नाराज आहे हे सगळ्यांना कळून चुकले. अनिरुद्धचा चेहरा रागाने आणि शर्मेने लाल झाला. देवीची मूर्ती सोन्याने मढवलेली असूनही त्या नथीशिवाय अपूर्ण आणि उदास दिसत होती. त्या रात्री शैलजा देवींना झोप लागली नाही. त्यांच्या डोळ्यासमोर सतत 50 वर्षांपूर्वीचा एक प्रसंग उभा राहत होता. तेव्हा अनिरुद्ध लहान होता आणि एका भयंकर आजाराने अंथरुणाला खिळला होता. डॉक्टरांनीही आशा सोडली होती. तेव्हा शैलजा देवी सर्व प्रतिष्ठा विसरून रात्रीच्या अंधारात याच कमळामाईंच्या गुरु चंपामाईंच्या पायावर डोके ठेवून रडल्या होत्या. तेव्हा चंपामाईने काहीच केले नाही, फक्त देवीची ती पवित्र चुनरी आणली व अनिरुद्धच्या डोक्यावर ठेवली. तर आश्चर्य झाले, दुसऱ्या दिवशी सकाळी अनिरुद्धचा ताप उतरला. तेव्हा चंपामाई फक्त इतकेच म्हणाली होती, हे देवीचे वस्त्र आहे, तिची कृपा आहे, लक्षात ठेव. तिची कृपा सगळ्यांवर सारखीच असते, कधी विसरू नकोस. तुम्ही या शहराच्या प्रतिष्ठित स्त्री आहात. हा समाज मोठ्या सन्मानाने तुमच्याकडे बघतो. आमची पिढ्यानपिढ्या चाललेली परंपरा अखंडित ठेवा. तेव्हा शैलजा देवींनी चंपामाईला वचन दिलं होतं की ही परंपरा कधी खंडित होणार नाही. आज जेव्हा शैलजा देवींनी त्या शब्दांची आठवण झाली, त्यांना जाणवले की त्यांना आणि त्यांच्या मुलाने मिळून देवीला दिलेले वचन मोडले आहे, तिच्या कृपेचा अपमान केला आहे. त्यांचे मन अपराधीपणाच्या भावनेने पोळून निघाले. त्या आता स्वतःला थांबवू शकल्या नाहीत. मध्यरात्री त्या कोणालाही काही न सांगता अंगावर शाल ओढून घरातून बाहेर पडल्या आणि थेट कमळामाईंच्या वस्तीकडे निघाल्या. त्यांचा तो अवतार पाहून आणि त्यांच्या मनातील घालमेल ओळखून अनिरुद्ध आणि काही विश्वस्तही काही अंतर राखून गुपचूप त्यांच्या मागे निघाले. त्या मध्यरात्री अंबिकापूर शहराची रोषणाई जागी होती, पण त्या रस्त्यावर भयान शांतता होती. आपल्या राजेशाही वाड्यातून बाहेर पडताना शैलजा देवींनी एकदाही मागे वळून पाहिले नाही. पायात चप्पल सरकवत अंगावर एक साधी शाल ओढून त्या एकट्याच बाहेर पडल्या. आज त्यांच्या मनातील अपराधीपणाचा डंक इतका तीव्र होता की त्यांना समाजाची, प्रतिष्ठेची किंवा लोकांच्या नजरांची किंचितही भीती वाटत नव्हती. शहराचे रुंद स्वच्छ रस्ते मागे पडत होते आणि कमळामाईंच्या वस्तीकडे जाणारा अरुंद बोळ सुरू झाला. तिथला अंधार अधिक गडद होता. रस्त्यावरील कुत्र्यांचे भुंकणे कानावर पडत होते. प्रत्येक पावलागणिक त्यांच्या मनात विचारांचे वादळ उठले होते. त्यांना आठवत होतं तो दिवस जेव्हा याच वस्तीत, याच वाड्याच्या दारात त्या आपल्या मुलाच्या प्राणांची भीक मागायला आल्या होत्या.
चंबामाईंचे ते आश्वासक डोळे आणि देवीच्या चुनरीचा तो दिव्य स्पर्श, हे सर्व काही त्यांना काल घडल्यासारखे स्पष्ट दिसत होते. मी हे कसे विसरू शकेल? सत्तेच्या आणि संपत्तीच्या गर्वात मी देवीला दिलेले वचन कसे मोडू शकेल? हा एकच प्रश्न त्यांच्या काळीज पोखरत होता. काही अंतरावर त्यांना कमळामाईच्या वाड्यातून येणारा दिव्यांचा मंद प्रकाश आणि एक दर्दभऱ्या भजनाचा सूर ऐकू येऊ लागला. त्या सुरात इतकी आर्तता होती, इतकी शुद्ध भक्ती होती की शैलजा देवींचे पाय क्षणभर थबकले. त्यांना जाणवले की मंदिरातील ढोल ताशांच्या गजरात ती पवित्रता नव्हती जी या तुटलेल्या हृदयांच्या आवाजात होती. एका क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी स्वतःच्या अहंकाराची आणि प्रतिष्ठेची शेवटची भिंत ओलांडली आणि त्या वाड्याच्या दारात जाऊन उभ्या राहिल्या. आतमध्ये कमळामाई आणि तिचा संपूर्ण समाज शांतपणे अत्यंत दर्दभऱ्या आवाजात देवीचा जागर करत होता. त्यांच्या भजनात इतकी आर्तता होती की ऐकणाऱ्याच्या काळजाचं पाणी व्हावं. शैलजा देवीनं आत प्रवेश केला. त्यांना पाहता सगळे शांत झाले. शैलजा देवी चालत चालत कमळामाई समोर गेल्या आणि काही न बोलता त्या भरल्या डोळ्यांनी तिच्या पायांवर कोसळल्या. अनिरुद्ध आणि बाकीचे विश्वस्त हे पाहून स्तब्ध झाले. शैलजा देवी हुंदके देत म्हणाल्या, कमळा, मला माफ कर. माझा मुलगा, माझा मुलगा आज जिवंत आहे तो तुमच्या डेऱ्याच्या आशीर्वादामुळे, त्या पवित्र चुनरीच्या कृपेने. मी इतके वर्ष हे सत्य लपवून ठेवले. आज देवीनेच मला माझी चूक दाखवून दिली आहे. तिने आमची सोन्याची नथ नाकारली, कारण ती तिच्या खऱ्या लेकीच्या हातांची वाट पाहत आहे. तिची मूर्ती तिथे मंदिरात आहे, पण तिचे हृदय आज इथे तुमच्या श्रद्धेत आहे. त्या उठल्या आणि त्यांनी कमळामाईचे हात आपल्या हातात घेतले. चला माई, आई तुझी वाट पाहते. तिचा शृंगार अपुरा आहे. तू चल आणि तुझा हक्क, तुझा सन्मान परत घे. त्या रात्री अंबिकापूर शहराने एक ऐतिहासिक क्षण पाहिला. शैलजा देवी स्वतः कमळामाईला आणि तिच्या संपूर्ण समाजाला मोठ्या आदराने मंदिरात घेऊन आल्या. मंदिराच्या गाभाऱ्यात हजारो लोकांच्या साक्षीने कमळामाईने आपल्या थरथरत्या हाताने ती पिढ्यानपिढ्या जपलेली पवित्र नथ उचलली आणि देवीच्या मूर्तीच्या नाकात चढवली. ज्या क्षणी त्या नथीने मूर्तीला स्पर्श केला, त्या क्षणी जणू काही संपूर्ण मंदिरात एक दिव्य प्रकाश पसरला. मूर्तीचा चेहरा हजारो दिव्यांपेक्षा जास्त तेजस्वी दिसू लागला. मग कमळामाईने तो शालू देवीच्या मस्तकावर ठेवला. शृंगार पूर्ण झाल्यावर कमळामाई तिथेच देवीच्या चरणावर कोसळली आणि ढसढसा रडू लागले. ते अश्रू अपमानाचे नव्हते, ते होते अनेक वर्षांच्या संघर्षाचे अंताचे, ते होते सन्मानाच्या विजयाचे. शैलजा देवींनी तिला उठवून आपल्या छातीशी लावले. शहरातील सर्वात प्रतिष्ठित स्त्री म्हणजेच आपली आई एका किन्नरला इतक्या प्रेमाने आणि आदराने छातीशी लावताना पाहून अनिरुद्ध स्तब्ध उभा होता. तो क्षण त्याच्यासाठी एका आरशासारखा होता, ज्यात त्याला त्याचा पोकळ अहंकार आणि खोटा अभिमान स्पष्ट दिसत होता. आजवर ज्या गोष्टींना तो शक्ती समजत होता, त्या सर्व गोष्टी देवीच्या एका चमत्कारापुढे आणि दोन मातांच्या निशब्द प्रेमापुढे फिक्या पडल्या होत्या. त्यांच्या अहंकाराची काच फुटली होती. त्याला कळून चुकले होते की त्याने केवळ एका परंपरेचा नाही, तर त्या श्रद्धेचा अपमान केला होता जिने एकेकाळी त्याचा जीव वाचवला होता.
मंदिरात नथ पडल्यावर त्याला आलेला राग हा त्याच्या अपमानाचा होता, पण आता त्याच्या मनात जी भावना होती ती शुद्ध पश्चातापाची होती. त्याच्या डोळ्यांच्या कडा न कळत ओलावल्या. आयुष्यात पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यात गर्वाऐवजी पश्चातापाचे अश्रू तरळले. गर्दीतून वाट काढत तो पुढे आला. हजारो नजरा त्याच्यावर खिळल्या होत्या. तो चालत चालत आपल्या आईच्या आणि कमळामाईच्या समोर आला. काही न बोलता त्याने फक्त आपले दोन्ही हात जोडले आणि कमळामाईसमोर आपले मस्तक झुकवले. ती एक निशब्द क्षमयाचना होती, शब्दांपेक्षाही अधिक प्रभावी. त्या एका क्षणात अनिरुद्धने केवळ स्वतःची चूकच मान्य केली नव्हती, तर कमळामाईला आणि तिच्या संपूर्ण समाजाला तो सन्मान परत दिला होता जो त्याने त्यांच्याकडून हिरावून घेतला होता. त्या दिवशी मंदिराच्या गाभाऱ्यात केवळ देवीचा शृंगार पूर्ण झाला नव्हता, तर तुटलेली मनेही पुन्हा एकदा जोडली गेली होती. अंबिकापूरच्या लोकांना कळले की देवीचा खरा शृंगार सोन्या चांदीच्या दागिन्यांनी नाही, तर शुद्ध हृदयाच्या भक्तीने आणि सगळ्यांना समान मानण्याच्या भावनेने होता. त्या दिवसापासून ती परंपरा केवळ एक विधी राहिली नाही, तर ती एका शहराने आपल्याच एका भागाला दिलेल्या सन्मानाची, प्रेमाची आणि स्वीकृतीची एक जिवंत कहाणी बनली. नवरात्र साजरे करण्याविषयी दोन पौराणिक कथा आढळून येतात. एका पौराणिक कथेनुसार महिषासूर नामक दैत्य राक्षस ब्रह्मदेवाचा मोठा भक्त होता. ब्रह्मदेवांना प्रसन्न करून त्याने वरदान प्राप्त करून घेतले होते. पृथ्वीवर निवास करणारा कोणताही मनुष्य अथवा देव किंवा अन्य दानव यांपैकी कोणाकडूनही त्याला मृत्यू येणार नाही, असे ते वरदान होते. ब्रह्मदेवांकडून वरदान घेतल्यावर महिषासूर अहंकारी झाला. तीनही लोकांवर विजय मिळवून तो क्रूर कर्मा बनला. सर्व ठिकाणी हाहाकार माजवला. अवघ्या काही काळातच तीनही लोकांत महिषासुराची दहशत पसरली गेली. महिषासूर दैत्याचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांसह अन्य सर्व देवतांनी दुर्गादेवीचे आवाहन केले. देवीच्या या शक्तिरूपाचे महिषासुरासोबत तब्बल 9 दिवस युद्ध झाले. प्रचंड आणि भयंकर युद्धानंतर 10व्या दिवशी दुर्गादेवीने महिषासुराचा वध केला. यानंतर वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून नवरात्र साजरे करण्याची परंपरा सुरू झाली, अशी पुराण कथा असल्याचे सांगितले जाते. दुसऱ्या एका कथेनुसार मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांनी लंकेवर आक्रमण करण्यापूर्वी रावणावर विजय मिळावा यासाठी भगवती देवीची आराधना केली होती. श्रीरामाने 9 दिवस देवीचे पूजन, नामस्मरण, आराधना केली होती. श्रीरामाने केलेल्या पूजनाने भगवती देवी प्रसन्न झाली आणि श्रीरामांना लंका विजयाचा शुभाशीर्वाद दिला. यानंतर 10व्या दिवशी रावणाचा युद्धात वध करून लंका विजय साध्य केला. या दिवसाला विजयादशमी म्हणून पुढे ओळखले गेले, अशी एक पुराण कथा असल्याचे सांगितले जाते. तुम्हाला जर या कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.